सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.
संगमनेर येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या तक्रार आणि आंदोलन इशाऱ्यानंतर संगमनेर नगरपालिकामधील आरोग्य विभाग जागा झालाय. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश घोलप यांनी मेडिकल ऑफिसर आणि सर्व कर्मचारी यांची तातडीनं बैठक शनिवारी 29 जून रोजी सकाळी प्राथमिक आरोग्य केंद्र इथे बोलावली होती. यावेळी सर्व मेडिकल ऑफिसर आणि सर्व कर्मचारी यांना डॉक्टर घोलप यांनी चांगलीच तंबी दिली आहे. यापुढे नागरिकांना सहकार्य केलं नाही तर त्या कर्मचाऱ्यांवरती कारवाई करण्यात येईल असे खडे बोल त्यांनी सुनावले आहेत. यावेळी शिवसेनेचे माजी शहर प्रमुख अमर कतारी तसेच युवा सेनेचे जिल्हाप्रमुख अमित चव्हाण आणि उपशहर प्रमुख इम्तियाज शेख यांच्या उपस्थितीमध्ये भविष्यात पुन्हा अशी चूक होणार नाही याबाबत देखील बैठकीत चर्चा करण्यात आली आहे. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश घोलप यांनी सर्व कर्मचारी आणि अधिकारी यांनी वेळेमध्ये कामावरती येऊन कामाच्या वेळेमध्ये काम पूर्ण करणं, गृहभेटी, लसीकरण करावं, लसीकरण वेळेमध्ये सुरू करावं, लाभार्थ्यांना लसीबाबत माहिती देणं, लसीकरणाच्या परिणामाबाबत सूचना देणं, लसीकरणाच्या माहिती प्रसारित करणं, लसीकरणानंतर लाभार्थ्यांचा फॉलोअप घेणं, लसीकरणापासून कोणतेही लाभार्थी वंचित राहणार नाही याची खबरदारी घ्यावी, तसेच सर्व रुग्णांसोबत चांगली वागणूक ठेवावी, कार्यक्षेत्रामध्ये भेटी देऊन कंटेनर सर्वे, खाजगी डॉक्टर भेटी देणं, साथरोग प्रतिबंध उपाययोजना राबवाव्या आदी सूचना देण्यात आल्यात. शिवसेनेच्या मागण्या मान्य झाल्यामुळे शिवसैनिकांनी याबाबत समाधान व्यक्त केलं आणि पुढील होणारे आंदोलन स्थगित करण्यात आलं. यावेळी केलेल्या मागणीला यश मिळाल्यामुळे माजी शिवसेना शहर प्रमुख अमर कतारी तसेच भाऊसाहेब अमित, युवा सेनेचे अमित चव्हाण, अक्षय बिल्लाडे, पप्पू कांकाटे, इम्तियाज शेख, फैसल सय्यद, अमोल डुकरे, अनुप म्हासल तसेच अक्षय गाडे, त्रिलोक कतारी, शीतलताई हसे, संगीताताई गायकवाड, वैशालीताई वडतल्ले, राजश्रीताई वाकचौरे, प्रशांत खजुरे तसेच प्रकाश चौथवे, वेणुगोपाल लाहुटी, प्रथमेश बेल्लेकर, गणेशभाऊ धात्रक, सागर भागवत, युवा सेनेचे वैभव अभंग, गोविंद नागरे, दीपक वन्नम, दीपक सालुंके, विजय सातपुते, राजू सातपुते, पंकज पडवळ, योगेश खेमनर, लखन सौन्नर तसेच गुलाब कोकाटे, सचिन साल्वे, संभव लोढा, जयदेव यादव तसेच अनिल खुळे, ब्रह्मा खिडके, रंगनाथ फटांगरे, प्रवीण चव्हाण, ओंकार संस्कर तसेच भावसार, जितू दर्वे, संकेत कोल्हे, सचिन पावबाकी, निलेश गुंजाळ, अजीज मोमीन तसेच मुस्लिम मावला, नारायण पवार, सदाशिव हसे, प्रवीण कडलक, सुनील घुले आदी शिवसैनिकांनी आनंद व्यक्त केलाय.
नमस्कार, मी अमर कतारी, शिवसैनिक, संगमनेर, उद्धव बाळासाहेब ठाकरे. गेल्या आठवड्याभरात संगमनेरमधील नागरिकांनी, खास करून संजय गांधीनगर परिसरातील महिला असतील, लहान बालक असतील, त्यांच्या नातेवाईकांनी माझ्याकडं संगमनेर नगरपालिका परिसरात असलेले शहर भागातील आरोग्य केंद्र याबाबत, प्राथमिक आरोग्य केंद्र याबाबत मला काही तक्रारी केल्या. त्या तक्रारीचा खोलवर अभ्यास केल्यानंतर आणि पूर्ण माहिती घेतल्यानंतर असे समजले होते की प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी काही कर्मचारी वेळेवर हजर नसतात. त्यानंतर ज्या जो MRचा जो डोस असतो तो घरोघरी जाऊन जाऊन जो दिला जातो, त्या MRच्या डोसमुळं कमीत कमी 6 ते 7 मुलांना इन्फेक्शन झाले. काहींच्या हातात, काहींच्या इथं गाठी तयार झाल्या. ज्या ज्या ठिकाणी इंजेक्शन दिल्या त्या ठिकाणी मोठमोठ्या गाठी तयार झाल्या आणि काही लोकांना त्या गाठी काढण्यासाठी त्या गाठीमध्ये पू तयार झाला. पू नंतर ते मुलं आजारी पडले. काही मुलांचं वजन अगदी 5-5, 7-7 किलो वजन कमी झालं आणि काही मुलं थंडी तापाने आजारी पडल्यामुळं ते गाठी काढण्यासाठी त्यांना खाजगी रुग्णालयात जावं लागलं आणि खाजगी रुग्णालयात गेल्यामुळं त्यांचा 20 ते 30 हजार रुपये साधारण खर्च आला. अशा पद्धतीचं नुकसान अनेकांचं झालं. याबाबत त्या लोकांनी माझ्याकडे तक्रारी केल्या. त्या तक्रारीचं निरसन करण्यासाठी मी संबंधित जे आरोग्य अधिकारी आहेत सुरेशजी घोलप साहेब यांना काल आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीनं निवेदन दिले आणि त्या निवेदनावर ठोस कारवाई केली नाही तर आम्ही संबंधित जे कर्मचारी असतील, अधिकारी असतील त्यांच्यावर शिवसेना स्टाईलने कारवाई करणार, शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार असा पवित्रा आम्ही घेतला होता. मग तीच त्याची दक्षता घेत लगेचच आज सकाळी 11 वाजता सुरेशजी घोलप साहेब जे आहेत आरोग्य अधिकारी, त्यांनी सर्व स्टाफची एक बैठक बोलवली, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना लेखी सूचना केल्या आणि पुन्हा अशा प्रकारच्या चुका होणार नाही याबाबत त्यांना मार्गदर्शन देखील केले व या सर्व गोष्टीसाठी आम्हाला देखील बोलवण्यात आले. मी माझ्या शिवसैनिकांना घेऊन त्या ठिकाणी गेलो. माझ्या सर्व ज्या ज्या तक्रारी होत्या त्या तक्रारीचं निरसन त्यांनी त्याच ठिकाणी केलं आणि सर्व स्टाफला लेखी सूचना केल्या. त्याबद्दल आमच्या सर्वांचं मनाचं समाधान झालं. परंतु यानंतर देखील अशा काही घटना घडल्या, काही चुकीच्या घटना घडल्या तर शिवसेना नक्कीच रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
शाविद शेख, सी 24 तास, Sangamner. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.